नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? आनंदात? आम्ही पण आनंदात. तुम्ही बघू शकता, हे पावसाळा चालू झाला की फुलं किती सुंदर येतात, असं वाटतं की सारखं बघतच राहावं. पहिलाच पाऊस झाला तर एवढे छान फुलं आलेत. आज कॉर्नचं राईस करणार आहे. काही लोक मक्याचं भात पण बोलतात. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारचे कवळे कवळे दाणे घ्यायचे, ते सोलून घ्यायचे. टोमॅटो घ्यायचा, लसूण, आलं, कोथिंबीर, कढीपत्ता, गाजर, आणखीन दुसऱ्या कोणत्या फरसबी वगैरे पण तुम्ही त्यात ॲड करू शकता जर तुमच्याकडे उपलब्ध असतील घरामध्ये तर. आणि हिरवी मिरची घालायची त्याच्यामध्ये, म्हणजे कलर त्याचा कॉर्नचा एकदम छान जसा आपल्याला पाहिजे तसाच भेटेल. इकडे ओलं खोबरं पण वापरायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. एवढंच साहित्य वापरायचं. आणखीन जर दुसऱ्या भाज्या असतील एक्स्ट्रा तर तुम्ही शिमला मिरची वगैरे पण घालू शकता, फरसबी घालू शकता, फ्लावर, ज्या ज्या भाज्या घालायच्या तेवढ्या घालू शकता तुम्ही. आणि नुसता असा कॉर्नचा फक्त करायचा असेल तर तसाही करू शकता. जसं तुमच्या मनाला वाटेल तसं करू शकता. जे आपलं मन सांगतं ते प्रत्येक गोष्ट चांगली असते. जर तुम्हाला लाल मिरची पावडर वापरायची असेल तर ती सुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा कलर पण छान आणि तेवढीच जास्त चव पण भाताला लागते. त्यामुळे लाल मिरची पावडर पण तुम्ही वापरू शकता. तुम्ही बघू शकता, कांदा आणि बटाट्याशिवाय आपला कोणता भात पूर्ण होऊ शकत नाही. जसं की पुलाव वगैरे, खिचडी भात, खिचडी भातमध्ये पण बटाटे टाकतात, कांदा टाकतात. त्यामुळे हे सगळ्या भाज्या आता मी साफ करून घेते. तांदूळ धुवून घेते तोपर्यंत आणि नंतर भाज्या साफ करायला घेते. म्हणजे तांदूळ चांगला भिजला जाईल आणि भात एकदम सॉफ्ट आणि असं फुलून येईल चांगला. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याचं पाणी मी झाडांना घातलेलं आहे, ते झाकून ठेवायचं आहे. तर कांदा वगैरे चिरून घेते मी. हे टोमॅटो, गाजर वगैरे मी सगळं धुवून घेतलेलं आहे, कांदा पण धुवून घेतला, आलं वगैरे. आता याचे दाणे पण काढून घेते. कोथिंबीर, कढीपत्ता, मिरच्या तर माझ्या धुवून ठेवलेल्याच असतात फ्रीजमध्ये. आता याचे दाणे काढून घेते मी. दाणे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीनेच काढायचे. एक साईड काढत गेलं की सगळ्या साईडचे निघत जातात. असे एक साईडचे काढत गेले की सगळे पटपट पटपट निघत जातात. आधी थोडं स्टार्टिंगला जरा थोडं कठीण जातं, पण नंतर निघून जातात पटपट पटपट. कवळे असले तर पटकन एवढे निघत नाही आहेत. तुम्ही बघू शकता एवढं निघाले, सगळं काढून घेते आता.
कॉर्नचं राईस करण्यासाठी माझी सगळी तयारी झालेली आहे. तुम्ही बघू शकता, कांदा चिरून घेतला आहे, बटाटा, टोमॅटो, लसूण, गाजर, ओली मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, काजू तर तुम्हाला मी आधी दाखवलेच होते. कॉर्नचं राईस आहे त्यामुळे कॉर्न जरा जास्त घ्यायचे. 2 कप मी तांदूळ घेतले तर मी 1 वाटी कॉर्न घेतलेले आहेत. आता आणि खडे मसाले पण दाखवते तुम्हाला, 1 मिनिट. इकडे तेल तापायला ठेवलेलं आहे 2 चमचे. थोडंसं आलं किसून घालायचं, अगदी चवीनुसार. असं किसून आलं घातल्यावर ना छान स्वाद येतो. आल्याचा जो फ्लेवर असतो ना सगळा भातामध्ये उतरतो तेलामध्ये चांगलं फ्राय झाल्यानंतर. तर घालायचं आपल्याला काजू. तर सगळं पटपट पटपट घालून घ्यायचं. मिरच्या, थोडीशी मोहरी घालायची, एक साईडला घातलेली आहे आता मी, तुम्ही बघू शकता एक साईडला घातले. आता हे सगळं घालून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा वगैरे, कांदा थोडा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅस थोडा मध्यम करायचा. माझा गॅस जास्त मोठा नाही त्यामुळे मोठाच केलेला आहे. चांगलं ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा परतून घेतला की मग हे गाजर, बटाटा, टोमॅटो घालायचा आहे. तर ह्याच्यामध्ये हिंग वगैरे घालून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं हिंग घालायचं आहे. हळद घालायची चवीनुसार, अर्धा चमचा घातलेली आहे हळद. मीठ तेलामध्येच घालणार आहे मी. तुम्हाला जर अंदाज येत नसेल भाजीचा, भाताचा वगैरे तर नंतर पण घालू शकता. तेलामध्ये घातल्यावर खूप छान चव येते. तर ह्या सगळ्या भाज्या मी परतून घेणार आहे याच्यामध्ये. एक मिनिट, मी कढीपत्ता घालायचं विसरले. कढीपत्ता घालायचा आहे. थोडीशी कोथिंबीर हाताने पण अशी घातली ना कोथिंबीर तर हाताची आपली चव त्याच्यामध्ये उतरते कोथिंबीरमध्ये. आता सगळ्या शेंगदाणे सुद्धा घालू शकता, जर तुम्हाला आवडत असतील शेंगदाणे तर शेंगदाणे पण घालू शकता ह्या भातामध्ये. छान असं परतून घ्यायचं मस्तपैकी. असं छान वास येतोय ना आता भाज्यांचा. आता कॉर्न पण घालून घ्यायचे. किती छान दिसतंय, कलरफुल दिसतंय एकदम भाज्या सगळ्या. दिसायला छान दिसतंय, खायला पण छान आहे. भाजी परतताना गॅस मोठा करूनच परतायच्या. आता हे चांगलं मी परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालते मी तांदूळ.
तांदूळ घातल्यावर पण गॅस मोठाच असून द्यायचा आणि मोठा गॅस करूनच परतायचे तांदूळ घातल्यावर सुद्धा. तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय. आणि ह्याच्यामध्ये आता गरम पाणी ओतायचं आहे आपल्याला चांगलं परतून घेतल्यानंतर. अर्धा चमचा मी गरम मसाला नाही, पुलाव मसाला घातलेला आहे. मी भाज्यांमध्ये जास्त गरम मसाला वापरते, त्यामुळे माझ्या तोंडामध्ये गरम मसाला आला. पुलाव मसाला वापरला अर्धा चमचा, बघू शकता तुम्ही. हा बघा, गरम पाणी घातलंय. जेवढं तांदूळ आहे तेवढंच पाणी घातलंय मी, कारण जुना तांदूळ आहे त्यामुळे. तर चांगली उकळी येऊन द्यायची आणि पाणी आटत गेलं की वरती झाकण ठेवायचं वाफ येण्यासाठी. बघूया आता आपला भात शिजलेला आहे का. आ हा हा, किती छान, तुम्ही बघू शकता. हे बघा, भात आपला तयार आहे, कॉर्नचा पुलाव आपला तयार आहे. आता गॅस बंद, वरून घालायची कोथिंबीर थोडीशी, चांगला हलवून घ्यायचा आणि आपला खाण्यासाठी तयार आहे गरमागरम कॉर्न पुलाव. छान वाफळलेला गरमागरम कॉर्नचा पुलाव किती छान. गुळ आंबा, लोणचं आणि आंब्याची एकच फोड वाटणी झाली, तीच आता व्हिडिओमध्ये ठेवलेली आहे. कॉर्नचा पुलाव तर तयार झालेला आहे. खाण्यासाठी ताट एकदम तयार केलेलं आहे. आता वरून घालायचं आहे आपल्याला ओलं खोबरं. या तुम्ही पण भात हे कॉर्नचा राईस खायला. मला अशी एवढी जास्त बोलायची सवय नाही आहे. मला असं व्हिडिओमध्ये बोलणं थोडं वेगळं राहतं आणि असं आपण घरामध्ये बोलतो ते वेगळं असतं. त्यामुळे मी थोडं घरामध्ये बोलतो तसेच शब्द माझ्या तोंडून येतात, त्यामुळे थोडी मी क्षमाच मागते तुमच्याजवळ. आता आपला खाण्यासाठी भात तयार झालेला आहे, तरी पण आता मी तेच बोलली ना, कॉर्नचा राईस तयार झालेला आहे. गुळ आंबा, लोणचं, आंबा मीठ आणि कॉर्नचा राईस. या तुम्ही सगळेजण जेवायला. तुम्हाला जर कॉर्नच्या राईसची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. काळजी घ्या, बाय.